चाळीसगाव शहर हे शांतताप्रिय म्हणून ओळखलं जात असलं तरी मागील काही वर्षात वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तींवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रभावी पोलीस कारवाई करणं आवश्यक झालंय. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक जळगाव, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, सहाय्यक पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनानुसार शहरातील संवेदनशील भागात मागील एक महिन्यांपासून गस्त वाढवण्यात आली. समाजविघातक कृत्य करणाऱ्या इसमांविरुद्ध कठोर कारवाई केली जाते. मागील एका महिन्यात चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यानं चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करून महत्त्वाचे गुन्हे उघडकीस आणले असून संबंधित गुन्ह्याचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. दिनांक 24/2/2025 रोजी दुपारी पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, police head constable Yogesh Beldar, police head constable Rakesh Patil, Ajay Patil, Nitin Agone, police constable Nilesh Patil हे चाळीसगाव शहरात गस्त घालत असताना उपनिरीक्षक संदीप घुले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हॉटेल विराम permit room bar, station road, Chalisgaon इथे एक इसम गावठी कट्टा बाळगून आहे. त्यानुसार पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन सापळा रचला व किरण कैलास गायकवाड व 21 वर्ष, मूळ राहणार संसर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, सध्या शिर्डी बायपास खंडोबा मंदिराजवळ, तालुका राहता याला ताब्यात घेतलंय. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्टल तसंच दोन जिवंत काडतूस असा एकूण 32,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. याबाबत पंचनामा करून पोलिसांनी शस्त्र तसंच काडतूस जप्त केली आहे. सदर इस्माविरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या पथकानं कारवाई केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपनिरीक्षक संदीप घुले, police head constable Rakesh Patil, Chalisgaon शहर पोलीस ठाणे करीत आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.